वंचित सोडून आरपीआय मध्ये या, मी नेतृत्व सोडतो, केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंची प्रकाश आंबेडकरांना ऑफर. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरांना मोठी ऑफर दिली आहे. प्रकाश आंबेडकर यांना आरपीआय पक्षात येण्याचे आवाहन करत रामदास आठवलेंनी आरपीआयचे नेतृत्व सोडण्याची तयारी दर्शवली. satara दौऱ्यावर असताना ते पत्रकारांशी बोलत होते. यावेळी आठवले यांनी विधानसभेच्या जागा वाटपावरूनही महायुतीला मोठा इशारा दिला. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आरपीआय पक्षाला किमान दहा जागा तरी मिळाव्यात अशी मागणी करत महायुतीमध्ये आम्हाला गृहीत धरून काम करू नका असेही आठवले यांनी सांगितले.
रिपब्लिकन पक्ष एकत्रित आला तर एक रिपब्लिकन पक्षाची मोठी ताकद उभी राहू शकते. एकदा आम्ही एकत्रित असताना आमचे चार आमदार निवडून आले होते आणि चार खासदार निवडून आले होते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये आणि त्यावेळेला काँग्रेसच्या तेहतीस जागा निवडून आल्या होत्या. एक जागा शेकापची आली होती, सहा जागा शिवसेनेच्या होत्या, चार जागा बीजेपीच्या होत्या. अशा नाईन्टी एटमध्ये अडतीस जागा या आमच्या निवडून म्हणजे आपल्या काँग्रेस अलायन्सच्या निवडून आल्या होत्या, काँग्रेस आरपीआयच्या. आणि नव्वदमध्ये आपल्याला माहीत आहे की नव्वदमध्ये ज्या वेळेला रिपब्लिकन पार्टीने काँग्रेसचा पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला शरद पवार हे मुख्यमंत्री होते आणि रिपब्लिकन पक्षाच्या पाठिंब्यामुळं त्यावेळेला रिपब्लिकन पक्षाचे सगळे नेते काय माझ्यासोबत आले नाही, पण माझ्यासोबत समाज होता, माझ्यासोबत सगळ्या गटातटाचे कार्यकर्ते होते आणि आम्ही काँग्रेसला पाठिंबा दिला बहुमताचा निर्णय घेऊन. आणि त्यावेळेला काँग्रेसच्या नव्वदमध्ये एकशे एक्केचाळीस जागा निवडून आल्या होत्या आणि अकरा जागा अपक्ष आल्या, अपक्ष होत्या आणि त्या एकशे बावन्न जागांवर शरद पवारांनी सरकार स्थापन केलं आणि पवार साहेबांनी हे जाहीर केलं होतं की आरपीआयच्या पाठिंब्यामुळेच आम्हाला सत्ता स्थापन करता आली, म्हणून मला त्यांनी आपल्या मंत्रिमंडळामध्ये घेतलं. पण एक खंत माझ्या मनामध्ये आहे की जर आम्ही सगळ्यांनी मिळून शरद पवारांची, प्रकाश आंबेडकर, गवई, जोगेंद्र कवाडे आणि खोब्रागडे गट अशा सगळ्या एकत्रितपणे आम्ही काँग्रेसची बोलणी केली असती आणि काँग्रेसकडे आम्ही पंचवीस तीस टक्के सत्ता मागितली असती तरी आपल्याला ती सत्ता त्यावेळेला मिळू शकली असती आणि रिपब्लिकन पक्षाचे चौदा पंधरा मंत्री त्यावेळेला होऊ शकले असते. आणि नंतर जसं काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार, नंतर बीजेपी शिवसेनेचं सरकार, अशी सरकार युती जी आली त्याप्रमाणे नव्वदमध्ये काँग्रेस आणि रिपब्लिकन पक्ष म्हणजे अशा पद्धतीचं सरकार आलं असतं. पण या नेत्यांनी माझ्या भूमिकेला विरोध केला. माझं मत असं होतं की आपण काँग्रेसला पाठिंबा एवढ्याला देणं अत्यंत आवश्यक आहे.
तर त्यावेळेला जर आम्ही एकत्रितपणे जर असा निर्णय घेतला असता तर समाजातल्या असंख्य लोकांना, कार्यकर्त्यांना सत्तेची संधी मिळाली असती. त्यानंतर मात्र आपण पाहिलेलं आहे की प्रकाश आंबेडकरांनी चौदामध्ये सगळ्या जागा ते लढले. काही ठिकाणी त्यांना पडळकर सारख्या माणसाला तीन सव्वा तीन लाख मदत सांगलीमध्ये मिळाली. अनेक उमेदवारांना लाख, दीड लाख, दोन लाख अशी मतं मिळाली, पण त्यांचा पक्ष रेकग्नाइज होऊ शकला नाही. एवढ्या जागा लढल्यानंतर त्यांचा पक्ष रेकग्नाइज झाला नाही. नंतर त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढल्या तरी पक्ष रेकग्नाइज झाला नाही. एकोणीस मध्ये सगळ्या लोकसभा लढल्या तरी पक्ष रेकग्नाइज झाला नाही. सगळ्या विधानसभेच्या जागा लढल्या तरी पक्ष रेकग्नाइज झाला नाही. आणि एक माणूस निवडून आला नाही. पहिल्या निवडणुकीत मला वाटतं एक दोन आमदार एक आले होते चौदामध्ये, पण एकोणीस मध्ये एक आमदार निवडून आला नाही. आणि आता चोवीसची निवडणूक आता आलेली आहे. त्यामुळं प्रकाश आंबेडकरांची जी भूमिका आहे, त्यांनी एकतर रिपब्लिकन म्हणून त्यांनी काम करणं आवश्यक होतं. बाबासाहेबांचा पक्ष रिपब्लिकन पक्ष आहे आणि त्या पक्षामध्ये प्रकाश आंबेडकरांनी काम करणं अत्यंत आवश्यक होतं. माझं त्यांना अजून आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मिळून बाबासाहेबांचं मिशन पुढे चालवलं पाहिजे. आणि आपण जर पक्षाचे अध्यक्ष होणार असाल तर मी माझं अध्यक्षपद सोडायला तयार आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये बळकट होऊ शकतो. सत्तेची भागीदारी चांगली आपल्याला मिळू शकते. तर ते एक त्यांना आमची नम्र विनंती आहे की आपण त्याचा विचार करावा आणि बहुजन वंचित बहुजन आघाडी जी आहे ती बरखास्त करू, त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये यावं, त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे आहोत. आणि प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र आल्याशिवाय लोकांना ऐक्य वाटत नाही आहे. आम्ही पूर्वी ऐक्य करून पाहिलेलं आहे. कोण कोण आहे?
तुम्ही गुरूंवर.
जर मोठी ताकद उभी राहिली तर समाजाला न्याय देण्यासाठी त्याची चांगली मदत होऊ शकेल. आणि कार्यकर्ते राब राब राबत आहे, पण त्यांना सत्तेची भागीदारी मिळत नाही आहे. आणि म्हणून असा एक एक मोठी ताकद उभी राहिली पाहिजे असं एक माझं मत आहे. पण माझा पक्ष मी देशाच्या सर्व राज्यामध्ये मी वाढवलेला आहे. नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे दोन आमदार आहेत. मणिपूरमध्ये माझ्या पक्षाच्या लोकसभेच्या कॅन्डिडेटला सतरा टक्के मतं मिळालेली आहे. दोन राज्यामध्ये माझा पक्ष रेकग्नाइज आहे. आमची महायुतीकडे आमचा आग्रह होता की लोकसभेमध्ये दोन जागा मला मिळाव्या आणि दोन जागा निवडून आल्या तर आरपीआयला महाराष्ट्रामध्ये मान्यता मिळणार आहे. पण लोकसभेला आम्हाला जागा दिली नाही. आता विधानसभेला एक वीस एकवीस जागांची यादी चंद्रकांत बावनकुळे यांच्याकडे सोपवलेली आहे आणि त्यांच्याशी चर्चा आमच्या शिष्टमंडळाची झालेली आहे. त्यामध्ये एक आठ दहा जागा मला मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. आम्ही काही अवाढव्य चाळीस पन्नास जागा द्या असा आमचा आग्रह नाही आहे.
पण एक आठ दहा जागा रिपब्लिकन पक्षाला द्याव्या. त्यामध्ये विदर्भ आहे, मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, नाशिक डिव्हिजन आहे. कोकणामध्ये काय आम्ही जागा मागणार नाही, कारण कोकणात जागा कमी आहेत. तर अशा पद्धतीने एक आठ दहा जागा आम्हाला द्याव्या. आणि आता जी महामंडळाचं वाटप सुरू आहे त्यामध्ये एक दोन महामंडळ आम्हाला मिळावी, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि बारा एम एल सी आहेत त्याच्यामधला एक एम एल सी आर पी आयला मिळावा, कारण दलित मतं जी आहेत, आंबेडकरी विचाराची मतं जी आहेत ती आपल्याला विधानसभेमध्ये ट्रान्सफर करायची आहे. आणि आमची मतं ही बॅलन्सिंग मतं आहे, म्हणजे आमचा उमेदवार कोण निवडून आणायचं आणि कोणाला पराभूत करायचं एवढी मतं माझ्या पक्षाकडे आहे. जरी आरपीआयमध्ये गट असलेही तरी माझा गट हा गाव पातळीपासून ते शहर पातळीपर्यंत काम करणारा गट आहे. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाला एक संधी आठ दहा जागांवरती द्यावी असे आमचा आग्रह आहे. आणि नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आमचं एन डी ए जे आहे, एन डी ए अत्यंत चांगलं काम करत आहे, अनेक चांगले निर्णय होत आहेत, विकासाच्या दिशेने आम्ही पुढे चाललेलो आहोत. आणि यावेळेला महाराष्ट्रामध्ये